या निमित्तानं चर्चेच्यासाठी आपल्यासोबत मान्यवर लवकरच जोडले जातील. दरम्यान शरद पवारांच्या वक्तव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रात विश्लेषण होणं गरजेचं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये शरद पवारांना एकोणीसशे नव्याण्णवला केलेल्या कर्तृत्वाची आठवण व्हावी हा मोठा विषाद. आपण वाजपेयींचं सरकार एकमतानं पाडलं, वाजपेयींचं सरकार पाडण्याच्या संदर्भातलं शरद पवारांचं वक्तव्य हे एकोणीसशे नव्याण्णवच्या संदर्भातल्या घटनेचं आहे आणि ते दोन हजार पंचवीसला त्यांनी समोर आणलंय. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेता, महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार जोडले गेलेले आहेत. सुधीर भाऊ नमस्कार आणि जय महाराष्ट्रावर आपलं स्वागत. शरद पवार आता म्हणायला लागलेत एकोणीसशे नव्याण्णवला वाजपेयींचं सरकार त्यांनी पाडलं, पवारांना श्रेय घ्यायला उशीर झाला.
नाही, हा, हा श्रेयाचा नाही, हा अपश्रेयाचा भाग आहे. एका अतिशय सज्जन नेत्याचं, राष्ट्रभक्ताचं सरकार पाडलं हा अभिमानाचा विषय नाही, हा त्या राजकीय नेत्याच्या दुर्दैवाचा विषय आहे की लोकनिर्वाचित सरकार पाडण्याचं कटकारस्थानाचा मी स्वतः हिस्सेदार होतो, असा हा पराक्रमाचा विषय नाही. पण ठीक आहे, सव्वीस वर्षानंतर पराक्रम आठवला आहे तर त्यांचा पराक्रम त्यांना लखलाभ व्हावा, पण हा देश या चुकीला कदापिही माफ करणार नाही.
सुधीर भाऊ, मग एक पुढचा मुद्दा असा की वाजपेयींचं सरकार पाडण्याचं कर्तृत्व किंवा एकूणच स्वतःचं कौतुक स्वतः सांगणाऱ्या शरद पवारांसोबत आज नरेंद्र मोदी व्यासपीठावर बसतायत.
असं आहे, आपल्या देशामध्ये आपण शत्रू नाही आहोत. एकत्र बसण्याच्या संदर्भामध्ये आपल्या देशाचं राजकारण अजूनही पुरोगामी विचाराचं आहे आणि म्हणून एका मंचावर बसणं हे कधीच गैर नसतं. आपल्याला आठवत असेल, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी आमच्या पक्षाच्या अनेक नेत्यांच्या पुस्तकाचं विमोचनही केलं. तर शेवटी ही वैचारिक लढाई आहे. या वैचारिक लढाईमध्ये एका मंचाला शेअर करणं हा गुन्हा असू शकत नाही, चूक असू शकत नाही.
जी धन्यवाद सुधीर भाऊ या प्रतिक्रियेसाठी.